सुट्टीच्या दिवशी नाश्त्याला काय बनवायचं हा नेहमीचाच प्रश्न असतो. नाश्ता असा हवा जो झटपट बनेल, सगळ्यांना आवडेल आणि तरीही पौष्टिकसुद्धा असेल. म्हणूनच मी दुधीपासून हा टेस्टी आणि तितकाच पौष्टिक असा नाश्ता बनवला. सगळ्यात आधी मी दुधी किसून घेतला. यामध्ये 1 कप गव्हाचं पीठ घातलं, अर्धा कप बेसन घातलं, कुरकुरीतपणासाठी 2 चमचे तांदळाचं पीठ घातलं. यानंतर यामध्ये धने, जिरे, बडीशेप, ओवा, लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण घातलं. चवीप्रमाणे मीठ, चवीप्रमाणे लाल तिखट घातलं. भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. यानंतर 2 चमचे यामध्ये दही घातलं. सगळं मिक्स करून घेतलं आणि थोडंसं पाणी घालून सैलसर असं हे थालीपीठाचं पीठ मळून घेतलं. ओल्या कापडावरती अगदी पातळ असं हे थालीपीठ थापून घेतलं. खूपच चवीला मस्त होतं, पौष्टिक आहे आणि अगदी झटपट तयार होणारा असा हा नाश्ता आहे. दोन्ही बाजूने खरपूस असं हे थालीपीठ मी भाजून घेतलं. मस्त अशी रेसिपी नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.